नमस्कार, आपण पाहतात Youthleader न्यूज. मी दीपक चव्हाण. पाहूया आजची ठळक घडामोड.
येणाऱ्या काळाचाच भाग आहे. आपण बराच वेळ झालं थांबला, मान्य आहे, पण आपण थांबलोय आपल्यासाठी, आपण थांबलो आपल्या कुटुंबियासाठी, आपण थांबलोय एका लढ्यासाठी, आपण थांबलोय, थांबलेलो नाही आपल्या हक्काच्या मागण्या मान्य, युवा प्रशिक्षणार्थींच्या मागण्या मान्य. तुकाराम बाबा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
आमच्या मागण्या
निर्णय होतोय आणि कशा
मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण अंतर्गत महाराष्ट्रामधील 1,50,000हून अधिक मुलं ह्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये काम करतात आणि त्या मुलांना आज उपासमारीची वेळ निर्माण झाली आहे, ज्यांची तारीख 12 तारीख, 18 तारीख, 28 तारीख अशा वेगवेगळ्या तारखेच्या माध्यमातून त्या मुलांना आता कमी करण्याचं काम चालू आहे. एकीकडे माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी जो शब्द दिले होता की ज्या ठिकाणी मुलं काम करतात त्या ठिकाणी त्यांना आहे त्या ठिकाणी आम्ही कायम करणार आहोत, कुठलीही मुलांची योजना बंद पडणार नाही असं अभिवचन देखील त्यांनी दिलं होतं. त्यांच्यावरती विश्वास ठेवून हे मुलं काम करत होते, पण आता त्या प्रत्येक मुलाला बोलवून घेऊन त्या ठिकाणी त्या मुलांना आता कामावरून कमी करण्याचं काम चालू आहे. ते कुठेतरी थांबायला पाहिजे. ह्या तरुण मुलांच्या हाताचा प्रश्न आहे, ज्यांचा भविष्याचा प्रश्न आहे, एक तळमळ त्यांच्या मनामध्ये निर्माण आहे. मुली देखील मोठ्या संख्येमध्ये त्या ठिकाणी सक्रिय आहेत. घरामधील लहान लहान मुलं घरामध्ये ठेवून ह्या ठिकाणी ह्या महामेळाव्यामध्ये उपस्थित आहेत. नांदेड असेल, जालना असेल, लातूर असेल, पूर्ण महाराष्ट्रातून 36 जिल्ह्यातून मुलं मोठ्या संख्येनं सांगलीमध्ये ह्या महामेळाव्यामध्ये उपस्थित झाले आहेत. फक्त त्यांची एक तळमळ आहे की 6,000 पगारावरती हे मुलं काम करतात, 7,000वरती काम करतात, 8,000वरती काम करतात, 10,000वरती काम करतात. तुमच्या घरामध्ये एखादी भांडी घासण्यासाठी एखादी माता असेल किंवा घराच्या बाहेर एखादा गार्डनमध्ये गवत कापणारा एखादा माळीदादा असेल तर त्यांना जो पगार 25-30-30 हजार रुपये आहे, त्यांच्यापेक्षाही आमची बेकार परिस्थिती आज आहे. 6,000वरती आम्हाला पगार वाढू नका, आहे त्या पद्धतीमध्ये ठेवा आणि आम्हाला आहे त्या ठिकाणी मुदतवाढ करून द्या, अशा पद्धतीची भूमिका त्या ठिकाणी हे सर्व युवक मुलं ह्या ठिकाणी घेतलेले आहेत. आणि जर आमच्या मागण्या मान्य न झाल्यास ह्या ठिकाणावर आम्ही आता कलेक्टर ऑफिसला चालत जाणार आहोत आणि कलेक्टर साहेबांना आमची पुढची दिशा कशी असेल, जर आमचा विचार विनिमय नाही झाला तर आमची पुढील दिशा आत्ताच माननीय भरतशेठ गोगावले साहेब जे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या बंगल्यावरतीच आहेत, त्या ठिकाणी आम्ही त्यांना संपर्क चालू होता. त्यांचाच आता फोन आला की आपल्याला माननीय एकनाथजी शिंदे साहेबांसंग मीटिंग करून देऊन तुमच्या ह्या युवा मुख्यमंत्री युवा कार्यपक्षांचे जे मुलं काम करतात त्यांना मुदतवाढीसाठी मी त्यांच्याशी चर्चा करतो आहे आणि तुम्हाला बोलवून पण घेतो, अशा पद्धतीचं अभिवचन आत्ताच आपल्या पुढं त्या ठिकाणी दिलेलं आहे. म्हणून आम्ही पुढली दिशा काय करायची पुन्हा त्यावरती विचार करून जर समजा सकारात्मक दृष्टीतून चर्चा झाली पाहिजे, न्याय मिळाला पाहिजे. आणि आम्हाला आशा आहे की माननीय एकनाथजी शिंदे साहेब असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, अजित पवार साहेब असतील, काहीतरी मार्ग काढतील.
यांच्या भेटी.